नमस्कार मंडळी, आपलं कुटुंब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आणि आज आम्ही आलो आहे सासरवाडीला गणेश उत्सवासाठी. म्हणजे इकडे त्यांना अडचण असल्यामुळे आम्हाला यावं लागलं आणि सकाळीच आलो आम्ही दोघंजण, संजना आणि मी. तर आता मी, माझे दोघं मेवणे आणि त्यांचे काही मित्र आहेत, आम्ही चाललो होतो आता श्रीची मूर्ती घ्यायलासाठी. त्यांच्याजवळच तिथे एक गणेश कार्यशाळा आहे, ते आम्ही जाणार आहे ती मूर्ती घेण्यासाठी. तर चला पाहूया मूर्ती कशी दिसते ती. ही कोणाची तरी सार्वजनिक मूर्ती बघा, ते गणेश कार्यशाळेत ठेवलेली आहे. ही अजून एक शेजारी मूर्ती आहे बघा, छान छान मूर्ती आहेत. आणि ही त्यांच्या मित्राच्या घरातली मूर्ती आहे. आणि हे बघा, आता आम्ही निघालो. ही मूर्ती आहे बघा श्रींची.
आलं. आणि एक पाणी आणलंय ना आपण? हा हा, मगाशी आणलं ना ते पाणी घ्या.
पाणी आणलंय सांगा.
हा, पुढे घ्या. हा, तर पाण्यात चमचा हा घ्या. हा, आता ओम गण गणपती नमः असं म्हणून मला.
हे ओळ घालून ना, ओम गण गणपती नमः.
हा.
आणि इकडे आमच्या घरी पप्पू, बाळा, नमिता आणि स्वरा यांनी मिळून मोदक बनवले. हे बघा, मोदक बनवतात.
आता काढ तो काढ आणि दुसरं तसं नको करू.
बाळा का खाली तरी बसायचं ना, वरून सांगतात.
थोडं हे होतं. थोडं अजून साच्यात बसला नाही बरोबर.
कसं नाही दाखवतो.
हा
तो झाला.
आला पण त्याला तो
त्याला तेल टाक, तेल लाव.
असं हरवर्षी तिघा भावा बसून रंगत जा.
तुम्ही जरासं बोलले मी तुम्हाला तूप लावा.
थोडं थोडं जास्त घेऊन मी कमी घेतलं ते.
आम्ही लय खुश होऊ. कसं आता लावता येत?
स्वरा.
सरक थोडं.
अरे वा बाळा का.
दाखव पीठ दाखव.
ए शिव, हा.
तसं बघ अगं, तसं थोडी भरायचं ते.
स्वरा शी नाही बोलायचं सोनू.
तसं कसं?
Sorry sorry.
तसं कसं भरणार?
अरे, मी हाताने शेप देते बघा.
दे दे.
नमस्कार मंडळी, हा बघा, हा माझ्या सासरवडीला मी आलो आहे गणेश उत्सवासाठी. हा माझ्या सासरवडीचे गणपती बाप्पा आहे. तर मी त्यांना काय अडचण असल्यामुळे मला बोलवलं पूजा वगैरे करण्याकरता. मी पूजा केली, बाप्पांना विराजमान केलं, प्राणप्रतिष्ठा केली. आता हे माझे मोठे मेवणे आहेत, बघा बसले तिथे. ते थोडे लाजतात बोलायला पण. ते गावी जेव्हा गेलो ते राहतात गावी, मला गावी भेटले नाहीत, मुंबईला भेटले ते आता. तर त्यांना त्यांचं नाव आहे प्रकाश गोरे. तर मेवणे साहेब, किती वर्ष झालं आपल्या गणपतीला तरी अंदाजे?
तरी आता आता मला त्रेचाळीस वर्ष, त्याच्या अगोदरपासून.
वडिलांनी व- चालू केलेले. हां, वडील आणतायत ना.
हा, वडिलांना.
हां, म्हणजे माझे सासरे म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत.
हा.
काय पै पूर्वी लोक गणपती म्हणजे भावनेने श्रद्धेने आणायचे, त्याच्यामुळे असं दिवस नाही मोजायचे किंवा इतके वर्ष झाली तितके वर्ष. आत्ता जे होते ना ट्रेंड, तसं नाही. गणपती आणायचा भावनेने, त्याची पूजा करायची आणि मनोभावी त्याची आरती करून जितके पण दिवस आहे ते ठेवून त्यांचा आदर सत्कार जो करायचा असतो तो करायचे लोक. किंवा कधी असं मोजले नाही की इतकी वर्ष झाली तितकी वर्ष झाली आम्हाला, असं काही नाही. आता हे आम्हाला गावी नाही भेटले, आता परत त्यांना मिळून गावी भेटू. ते बोलायला लाजत आहेत, मला त्यांना विचारायचं होतं आणखीन काही प्रश्न, तर पण चालेल, हरकत नाही. ते बोलतात मला पुढच्या वेळेला मला विचारा काय असेल तर मी सांगतो. बाकी तुम्ही काय कशी पूजा करता? आता तर तुम्हाला हात लावायला नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय पूजा केली नाही, ती मीच केली.
हा, नाही.
त्याने मला दाखवलं, सगळं मला दाखवलं, मी त्याप्रमाणे केली. त्या मोठ्या मेवण्याला बहुतेक सगळं माहिती आहे पूजा वगैरे कसं करणं, त्यांनी वडिलांकडनं पूर्ण शिकून घेतलं आहे. आणि आता मी इथे संजनाला इथे ठेवून जाणार आहे, कारण पूजा वगैरे करायची आहे ना त्याच्यासाठी. मी जाणार आता परत. तर ठीक आहे मंडळी, याच व्हिडिओत तुम्हाला पुढे दाखवेन मी गणपती आम्ही घेऊन आलो तेव्हा पण आणलं, पूजा केली, त्याच्यात मध्ये मध्ये छोट्या क्लिप टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही बघा. धन्यवाद. हा आमच्या मंगेश कदम यांच्याकरता गणपती, माझ्या सासरवडीचे शेजारी राहतात त्यांचा गणपती आहे. हा बघा, आमच्या घरात मी आलो आता, तर आमच्या स्वराने किती छानशी क्लेची मूर्ती बनवली. क्ले म्हणजे मातीच, पण त्याला इंग्लिशमध्ये लोक क्ले बोलतात. त्याची एक छानशी मूर्ती बनवली बघा स्वराने, स्वतःच्या हाताने बनवली. हा आमच्या स्वराने, वा वा वा, सुंदर, अतिसुंदर. चिंटूचा गणपती आहे, माझा मित्र चिंटू, त्याचा गणपती आहे.
दगडूशेठ हलवाईची प्रतिमा आणली त्यांनी. हा आहे माझा मित्र चिंटू. हाय, या दर्शनाला या.